तुम्हाला कधी असे वाटले आहे का की तुमच्या घरात काहीतरी योग्य नाही? कायम वाद, विवाद, पैशाची तंगी, आरोग्याच्या समस्या, यामागे अनेक कारणे असू शकतात आणि काही गोष्टी आपण आपल्याच घरात ठेवतो ज्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि बरकत कमी करतात. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात बरकत आणि समृद्धी राखण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळाव्या याविषयी बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. एक. घरात स्वच्छता ठेवणे. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात स्वच्छता ठेवा. अस्वच्छता ठेवणे टाळा. स्वच्छता ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. तुटलेल्या वस्तू ठेवणे. तुटलेल्या वस्तू आणि फर्निचर घरात ठेवू नका. हे फक्त अपशकुन नाही तर नकारात्मकता देखील आकर्षित करतात. तुटलेल्या वस्तू त्वरित दुरुस्त करा किंवा काढून टाका. तीन. थुंकणे आणि घाण करणे. घरात थुंकणे आणि घाण करणे टाळा. यामुळे घरातील स्वच्छतेला बाधा येते आणि आरोग्याच्या समस्याही उद्भवू शकतात. चार. विस्कटलेले सामान ठेवणे. घरातील सामान योग्य ठिकाणी ठेवा. विस्कटलेले सामान मनाच्या शांतीला बाधा आणते आणि कामात अडथळा निर्माण करू शकते. पाच. दुष्ट विचार करणे. निगेटिव्ह विचार आणि भावना टाळा. सकारात्मक विचारांनी मन आणि वातावरण दोन्ही आनंदित राहते. सहा. भांडणे आणि वाद करणे. घरातील सदस्यांमध्ये भांडणे आणि वाद टाळा. स्नेहपूर्ण वातावरण घरातील बरकत वाढवते. सात. अविचाराने खर्च करणे. पैशांचा विनाकारण वापर टाळा. विचारपूर्वक खर्च केल्याने आर्थिक स्थैर्य टिकते. आठ. अन्न वाया घालवणे. अन्न वाया घालवू नका. अन्नाची योग्य प्रकारे साठवण आणि वापर केल्याने कुटुंबाची समृद्धी वाढते. नऊ. दिवा विझवणे. घरातले दिवे आणि लाईट्स नेहमी चालू ठेवा. अंधार नकारात्मकता आणतो, प्रकाश सकारात्मकता पसरवतो. दहा. बाहेरच्या जड वस्तू घरात आणणे. बाहेरच्या जड आणि निगेटिव्ह वस्तू घरात आणू नका. या वस्तू घरातील ऊर्जेला बाधा आणू शकतात. अकरा. अशुद्ध पाणी पिणे. स्वच्छ पाणी पिणे. अशुद्ध पाणी पिऊन आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. बारा. घरात फडके अडकवणे. घरात फडके अडकवू नका. हे अपशकुन मानले जाते आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. तेरा. खराब जेवण. खराब आणि वाईट आहार घेणे टाळा. आरोग्यदायी आहारामुळे शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहते. चौदा. धूप किंवा अगरबत्ती न लावणे. नियमित धूप किंवा अगरबत्ती लावा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते. पंधरा. घरात अंधार ठेवणे. घरात अंधार ठेवू नका. अंधारामुळे नकारात्मकता वाढते, प्रकाश सकारात्मकता आणतो. सोळा. ध्वनी प्रदूषण. ध्वनी प्रदूषण टाळा. शांतता आणि सौम्य ध्वनी घरातील आनंद वाढवतात.
सतरा. फळांचे झाड घरात ठेवणे. घरात फळांचे झाड ठेवू नका. असे मानले जाते की फळांचे झाड घरातील बरकत कमी करते. अठरा. घरात विडी सिगरेट पिणे. घरात विडी किंवा सिगरेट पिणे टाळा. यामुळे वातावरण प्रदूषित होते आणि आरोग्यास हानी पोहोचते. एकोणीस. अपवित्र ठिकाणी पाणी साठवणे. अपवित्र ठिकाणी पाणी साठवू नका. स्वच्छ ठिकाणी पाणी साठवल्याने वातावरण शुद्ध राहते. वीस. झोपण्याचे अयोग्य ठिकाण. योग्य ठिकाणी झोपायला हवे. अयोग्य ठिकाणी झोपल्याने स्वास्थ्य आणि मनोशांतीला बाधा येते. एकवीस. कुंडीत माती भरणे. कुंडीत नेहमी स्वच्छ माती ठेवा. अशुद्ध माती निगेटिव्ह ऊर्जा पसरवते. बावीस. दगड ठेवणे. घरात दगड ठेवू नका. हे अपशकुन मानले जाते आणि नकारात्मकता आकर्षित करतो. तेवीस. मोडलेल्या बांगड्या ठेवणे. मोडलेल्या बांगड्या घरात ठेवू नका. या वस्तू नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतात. चोवीस. घरातले अडचणीत आणणारे प्राणी. अडचणीत आणणारे प्राणी घरात ठेवू नका. हे घरातील शांतता आणि बरकतला बाधा आणतात. पंचवीस. सर्व सदस्यांनी एकत्र पूजा न करणे. सर्व सदस्यांनी एकत्र पूजा करा. एकत्र प्रार्थना केल्याने घरातील समृद्धी आणि आनंद वाढतो. मित्रांनो, या गोष्टी केल्याने तुम्ही तुमच्या घरातील बरकत आणि आनंद वाढवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आणि प्रश्नांसाठी कमेंट बॉक्समध्ये लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.